सुख चालूनी येईल घरा हो. बुद्धाचा सिद्धांत म्हणते आहे, समजलं की नाही? हो सांगा बाबा. संपजी धावडे साहेब यांच्याकडे शंभर रुपयाचं भेट मिळालेलं आहे, त्यांना कोटी कोटी प्रणाम, धन्यवाद. बिलकुल बिलकुल द्या. हा हेच तर आहे महत्वाचं, दान करणं खूप महत्वाचं आहे हो, समजलं की नाही? हा विहिरीतला जर आम्ही पाणी जर तोडलं नाही, तसंच जर साचवून ठेवलं तर काही दिवसांनी त्याला सडवा सुटते, ते पाणी खराब होते, ते पाणी पिण्यास योग्य राहत नाही. आणि तसं माणसाच्या आहे. म्हणून संपूर्ण महापुरुषांनी संतांनी तुम्ही आपल्या जीवनातला कमाईचा चौथा हिस्सा दान करा. धरणामध्ये पाणी जर साठवून ठेवलं, त्याचे गेट जर उघडे केले नाही, पाणी जर ओव्हरफ्लो झालं तर ते धरण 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 एक ना एक दिवस फुटल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून बुद्ध म्हणतात, ए भल्या माणसा, अरे सुख चालूनी येईल घरा हो, पण बुद्ध तत्वाने वागा जरा हो, जरा हो, बुद्ध तत्वाने वागा जरा हो. सुख चालूनी येईल घरा हो, सुख चालूनी येईल घरा हो, बुद्ध तत्वाने वागा जरा हो, जरा हो, बुद्ध तत्वाने वागा जरा हो. हो हो. आणि म्हणून सुखाची पायरी गाठत असताना समजलं की नाही कोणत्या गोष्टी तुला आत्मसात करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टीचा तुला कोणत्या गोष्टीचा दुरावा करायचा आहे, ह्या गोष्टी बुद्ध सांगतात. आणि म्हणून एका पुढच्या काळामध्ये काय म्हणतो ते, शांती समता बंधू प्रेम ठेवी हृदया माझी, शांती समता बंधू प्रेम ठेवी हृदया माझी. सप्त कर्माचे करिया चरण होईल कीर्ती तुझी. जगमान्य तू होशील नरा हो, आहा, जगमान्य तू होशील नरा हो, जगमान्य तू होशील नरा हो. बुद्ध तत्वाने वागा जरा जरा हो, बुद्ध तत्वाने वागा जरा. सुख चालूनी येई खरा हो, सुख चालूनी येई घरा हो. बुद्ध तत्वाने वागा जरा हो जरा हो, बुद्ध तत्वाने वागा जरा. आणि पंचशिला जेव्हा आम्ही ग्रहण करतो त्यावेळेस सांगतात नाही का, कामे सुमेधचा चारा वेरमणे सिक्का पदम
समाधियामी.
मुसावादा वेरमणे सिक्का पदम समाधियामी, अधीन दाना वेरमणे सिक्का पदम समाधियामी.
समाधियामी. समाधियामी.
आणि म्हणून काय म्हणतो आहे ऐका दुसऱ्या चरणामध्ये. आणि म्हणून सुखाची जर पायरी तुला जर गाठायची असेल तर चोरीला भाडीवे विचार वाईट कर्म आहे. दारू गांजा व्यसनापासून अलिप्त तूची राहे. खेळ जुगार नाही हो. आ, आ, खेळ जुगार नाही बरा हो, खेळ जुगार नाही बरा हो, बुद्ध तत्वाने वागा जरा हो, जरा हो, बुद्ध तत्वाने वागा जरा हो. आणि म्हणून मौत के घुट पिए तो जीने पर बंदी थी, दीदार देखने वाली सल्तनत कितनी अंधी थी, कानों में शीशा डाला गया, जुबान काट दी थी. यकीन मानो यारो, वे यहाँ की वर्ण व्यवस्था इतनी गंदी थी. ऐसा क्यों कह रहा हूँ? जमाने का विचित्र उदाहरण देखने को मिलता है. और बारात में दूल्हा पीछे तो जमाना आगे चलता है. उसका दूसरा रूप देखा जाए तो यारो, मैयत में जनाजा आगे जमाना पीछे चलता है. तो इसका एक ही मतलब निकलता है यारो, सुख में जमाना साथ चलता है और दुख में जमाना पीछे साथ छोड़ देता है. हा, नवरदेव जेव्हा आनंदात असते नाही का, लग्नाच्या वेळेस आनंद असते की नाही, तर नवरदेव
मागे.
हो, तर नवरदेव समोर राहिले पाहिजे, तसं होत नाही. नवरदेव मागे आणि वरात समोर. आणि मयत जिथे मयत होत असते म्हणजे मृत्यू असते त्या ठिकाणी जो त्यावेळेस कसं असते, दुःखाचं वातावरण असते, तर त्यावेळेस काय पाहिजे? मयत मागं पाहिजे आणि लोक समोर पाहिजे. पण तसं होत नाही. मयत समोर असते नाही, लोक समोर असतात ना, मयत मागं असते. आणि म्हणून जमाने का विचित्र उदाहरण देखने को मिलता है, बारात में दूल्हा पीछे तो जमाना आगे चलता है. इसका एक ही मतलब निकलता है यार, सुख में जमाना साथ चलता है और दुख में जमाना साथ छोड़ देता है. आणि म्हणून परत पुन्हा बुद्धाचा सिद्धांत काय सांगते आहे का? गणगोत्र आप्त जन है करशील माझे माझे,
गणगोत्र आप्त जन है करशील माझे माझे,
सारे जग समान हे असता कोण आहे रे तुझे,
सारे जग हे समान असता कोण आहे रे तुझे,
हे दहाची वैरी खरा हो, हे दहाची वैरी खरा हो, हे दहाची वैरी खरा हो, बुद्ध तत्वाने वागा जरा जरा हो, बुद्ध तत्वाने वागा जरा हो. सुख चालून येईल खरा हो, सुख चालून येईल खरा हो, बुद्ध तत्वाने वागा जरा जरा हो, बुद्ध तत्वाने वागा जरा हो. पण जीवन कसं जगावं बांधवानो हेच आम्हाला कळत नाही. इकडे संत महा महात्म्याने खूप चांगले चांगले उदाहरण दिले आहेत, समजले की नाही? खूप सुंदर सुंदर मार्गदर्शन आम्हाला केलं आहे हो आमच्या जीवनाचं भलं करण्यासाठी. आणि ते आम्ही मनुष्य प्राणी करू शकतो, परंतु काही इथे चमचे असे आहेत की आमच्या प्रत्येक कार्याला, आमच्या प्रगतीला अडथळे आणणारे लोक आहेत. आणि म्हणून अरे देश हा महान याची आहे माझ्या, देश हा महान याची आहे माझ्या, आणि मनुवाद्याच्या कुटनीतीने कंठी आला प्राण, मनुवाद्याच्या कुटनीतीने कंठी आला प्राण.
देश महान याची आहे अम्माजान, देश महान याची आहे अम्माजान, या मनवाद्याच्या कुटनीतीने कंठी आला प्राण, या मनवाद्याच्या कुटनीतीने कंठी आला प्राण.
अरे देश हा महान याची आहे माझ्या, देश हा महान याची आहे माझ्या, पण मनुवाद्याच्या कुटनीतीने कंठी आला प्राण, मनुवाद्याच्या कुटनीतीने कंठी आला प्राण.
देश महान याची आहे अम्माजान, देश महान याची आहे अम्माजान, या मनवाद्याच्या कुटनीतीने कंठी आला प्राण, या मनवाद्याच्या कुटनीतीने कंठी आला प्राण.
या मनुवाद्याच्या कुटनीतीने कंठी आला प्राण, समजलं की नाही? हे महाराष्ट्र भूमी संताची भूमी म्हणून ओळखलं गेलं हो. कितीतरी संत महात्मे ते जन्मास आले, परंतु असा एकही संत नाही की ज्या संताची इथल्या लोकांनी विटंबना केली, त्याला त्रास दिलं, समजलं की नाही? आणि म्हणून पुढे काय म्हणतो जरा लक्ष द्या. किती थोराने जन्म इथे घेतला, करता संघर्ष जीवन काळ बीतला.
किती थोराने जन्म इथे घेतला, कथा जीवन काळ भेटला.
किती थोराने जन्म इथे घेतला, करता संघर्ष जीवन काळ बीतला.
करता थोराने जन्म येथे घेतला, करता संघर्ष जीवन काळ भेटला.
असेल तुमच्याही कानी कितीक मारिले यानी, असेल तुमच्याही कानी कितीक मारिले यानी, मोठ्या दावाने मी असो किती दावा. तुकोबाराया, समजलं की नाही? तुकोबरायाचं वध केलं हो, वध करण्यात आलं तुकोबरायाचं. आणि मारणारे कोण होते? तर सुवर्ण जातीचे होते. तुम्हाला सांगतो. हा बोला, काहून या गाण्याला काय झालं? हो हो ठीक आहे ठीक आहे, म्हणतो म्हणतो गुरुजी, बिलकुल तुमच्या मनाला एक म्हणतो, चिंता नका करू. ठीक आहे ठीक आहे. हा विषय दुःखाचा आहे आणि इथे नाचणे कुदणेवाले गाणे म्हणता येत नाही, समजलं की नाही? हा, आणि म्हणून सांगू इच्छितो बाबा, तुम्ही आमच्यापेक्षा ज्ञानी आहे. चला, किती थोराने जन्म इथे घेतला आणि करता संघर्ष जीवन काळ बीतला. मन पल्ली सकाळी सकाळी तेलाचं मुख नाही पाहू नाही का? केव्हापासून कोण पाल्ली मन, समजलं की नाही? तुकोबरायचा वध करण्यात आलं, ज्यांचं नाव होतं रामेश्वर भट आणि मम्माजी भट. तुकोबारायचे रायटर होते संत जगनाडे महाराज तेली समाजाचे. तुकोबाराय जे काही लिहायचे ते लिहून ठेवायचे, टाचन करून ठेवायचे संत जगनाडे महाराज. पण एका अभंगासाठी तुकोबारायचा वध करण्यात आला. देव मानला दगड धोंड्यानं पाया पुसती पोरं राहणार, समजलं की नाही? त्या गोष्टीसाठी वध करण्यात आलं, त्याचे तुकडे तुकडे केले, इंद्रायणी नदीमध्ये बुडवलं, समजलं का? त्यांच्या गाथा बुडवल्या, पोत्यामध्ये त्यांचं शिव जे शरीर तुकडे करून पोत्यामध्ये टाकून ते संपूर्ण शरीराची बॉडी त्यामध्ये विसर्जन करण्यात आलं. पण संत जगनाडे महाराज कायचा
रमायचा.
तर बंधुनो तुम्हाला सांगतो, आणि संत जगनाडे महाराज पहाटेला रोज पहाटेच्या पहरी चार पाच वाजताच्या सुमारास आंघोळ करण्यासाठी जायचे त्या नदी नदीवरती. पाहतात सूर्याचे किरण पडले, अरे म्हणे रक्ताचा पूर वाहत आहे, पोत्यातून रक्ताचा पूर वाहत आहे. कोणाचं पाहतात तर जिकडे जिकडे अभंगाच्या गाथा विखुरलेल्या होत्या, एक एक पन्ना त्याने उचलला, वाचून बघितलं, हे तर म्हणे माझ्या तुकोबा रायाच्या अभंगाच्या गाथा आहेत. आणि म्हणून अरे म्हणे इथून जो रक्ताचा पूर वाहत आहे म्हणे, हे सुद्धा तुकडे माझ्या तुकोबा रायाचे असतील म्हणे. आणि म्हणून ती तिथून सकाळी गावाकडे धाव घेतली, लोकांना सांगायला बसले, लोक जनसमुदाय जमा झाला, म्हणे तुकोबारायाचा वध केलं. आणि तेव्हापासून बांधवानो मन पडली की सकाळी सकाळी तेलाचं मुख नाही पाहावं. हो, आमच्या मनी असं ठरवलं या लोकांनी, एनटीडी वाल्यांनी. हो, तुम्हाला सांगतो, सोनार सख्या बहिणीशी भाड खाणार, माली उठला केस फुटला, ढिवरी पिवरी. तुम्हाला सांगतो, गोंड गोवारी जात गोवारी.
जात बोवारी.
हा, ठसन मारावं कुणब्यानं, शान मारावी महारानं, कसून मेहनत करावी तेल्यानं, तेल्याचं मुख नाही पाहावं. अशा अनेक म्हणी. पण यायच्या म्हणी कशा आहेत? हो जी, सब सगळे सबसे हटके. यायच्या म्हणी सगळ्यात हटके. तुम्हाला सांगतो ना, हो, धन पचवावा बामणानं, मेरवण पचावं
मशीन.
पा. वा रे वा, तुमची विचारसरणी. अरे तुम्ही हे सांगा ना, आमची जात पाळण्यामध्ये तुमचा विकास आहे. हा, तुम्ही मस्त गादीवर बसून खाता रे, हे पोट निघते जशी गरोदर बाई लागली. समजलं की नाही? जिथे सत्य सांगणारा दुजा होते तिथे चोराला सोडून संन्याशाला सजा होते. आणि नंगेशाहीमध्ये ज्याले ज्याले मजा येते त्याच्या घरी आसाराम बापूची पूजा होते. आणि म्हणून काय म्हणतो, किती थोराने जन्म इथे घेतला आणि करता संघर्ष जीवन काळ बीतला. असेल तुमच्याही कानी कितीक मारिले आणि मोठ्या डावानी वीर असो की विधवा. अरे देश हा महान याची आहे माझ्या, पण मनुवाद्याच्या कुटीने कंठी आला, पण मनुवाद्याच्या कुटीने कंठी आला. देश हा महान याची आहे माझ्या, देश हा महान याची आहे माझ्या, पण मनुवाद्याच्या कुटीने कंठी आला हा प्राण, पण मनुवाद्याच्या कुटीने कंठी आला हा प्राण. आणि म्हणून पुढे काय म्हणतोय जरा लक्ष देऊन ऐका. कष्ट करून शिकविले मुला, झाला पदवी धकवी तो ठेला. कष्ट करून शिकविले मुला, झाला पदवी धकवी तो ठेला. यांच्याच हाती सांगा कोणाची छाती, आज बापाची शेती आज ठेवून गहाण. अदर कंट्रीचा विचार करा तुम्ही, समजलं का नाही? भारतापुरतं मर्यादित नका राहू हो. आणि म्हणून भारत हा जगाच्या पाठीवर विकसनशील देश म्हणून घेतला गेला आहे. अदर कंट्रीजमध्ये त्यांच्या एज्युकेशननुसार, त्यांच्या शिक्षणानुसार नोकऱ्या आहेत, पण इथे साला इंजिनियर पोरगा बकऱ्या राखून राहिलं, डीएड वाला पोरग हा माती टाकायला जाऊन राहिलं, कसं कसं त्याचा हे होईल, साला व्यवसाय बनून गेला या तिथल्या लोकांचा. आणि म्हणून कष्ट करून शिकविले मुला आणि झाला पदवीधर धकवी तो ठेला. हा? हा सन्माननीय डॉक्टर साहेब घरडे यांच्याकडनं शंभर रुपयाचं प्रेम पुष्प मिळालेलं आहे. मंडळ आमच्याकडनं त्यांना कोटी कोटी प्रणाम, क्रांतिकारी जय भीम, धन्यवाद. कष्ट करून शिकविले मुला. सन्माननीय आमचे आदर्श भीमरावजी घरडे साहेब की ज्यांच्यामुळे हा स्टेज मला मिळाला नाही, इथे माझी कला करण्याची संधी मिळाली, यांच्याकडनं सुद्धा शंभर रुपयाचं दान आलेलं आहे. यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये आलेले आहेत, त्यांना क्रांतिकारी जय भीम, धन्यवाद. कष्ट करून शिकविले मुला आणि झाला पदवीधर धकवी तो ठेला. नोकऱ्या यांच्याच हाती आणि सांगा कोणाची छाती, आज बापाची शेती आज ठेवून गहाण. आणि देश हा महान याची आहे माझ्या, मनुवाद्याच्या कुठीतील मुखियाला, मनुवाद्याच्या कुठीतील मुखियाला. देश हा महान याची आहे माझ्या, देश हा महान याची आहे माझ्या, पण मनुवाद्याच्या कुठीतील मुखियाला, मनुवाद्याच्या कुठीतील मुखियाला. आणि म्हणून बालवानो, आता शिवाजी महाराजांची डोळ्यासमोर आपल्याला तलवार ठेवायची आहे. समजलं की नाही की येणारा काळ मोठा घातक आहे हो, समजलं? इतकं कठीण काळ येणार आहे हो. जंगलाला आम्ही हात लावू शकत नाही, जंगलाला हात लावू शकत नाही आम्ही हो. सिलेंडरचे दाम दिले वाढवून तुम्हाला सांगतो. आणि म्हणून आम्ही शिकतो पण आम्हाला नोकऱ्या नाही हो. बोटावर मोज-, मोजण्यालायक नोकऱ्या आहेत, समजलं की नाही? बोटावर मोजण्यालायक आमच्या नोकऱ्या आहेत. मायबाप दोन दोन एकर जागा विकते.